जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा निर्धार वंचित बहुजन आघाडीच्या बैठकीत करण्यात आला.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी युवा आघाडीचे सोलापूर जिल्हा निरीक्षक इंद्रजित घाटे, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, सोलापूर शहर अध्यक्ष प्रशांत गोनेवार, कामगार आघाडीचे जिल्हा अध्यक्ष आतिश बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही आढावा बैठक घेण्यात आली.
वंचित बहुजन आघाडीचा गाडा सांभाळण्याचं काम आपले मार्गदर्शक आदरणीय सोमनाथ साळुंके सरांनी केले, त्याबद्दल आपणा सर्वांच्या वतीने सरांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो. बंधूंनो, वंचित बहुजन आघाडी असा एक पक्ष आहे, सत्ता, संपत्ती, मान सन्मानापासून जे लोक वंचित होते त्यांना सत्तेच्या खुर्चीवर बसण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल.
यावेळी विनोद इंगळे, विक्रांत गायकवाड, अनिरुद्ध वाघमारे, विजयानंद उघडे, जालिंदर चंदनशिवे, भोगप्पा पुजारी, धीरज कसबे, राजू शिंदे, सुनील धांदाडे, अशोक माने, सुरेश देशमुख, विशाल ठोंबरे, देवानंद आसवले, विजय गायकवाड, शिलामणी बनसोडे, तुकाराम पारसे आदी शहर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.